का
त्यामुळे गोंधळ आपण घातल्यामुळे काय होतं, आपल्या कुटुंबाला सर्वांना सुख संपत्ती लाभते.
सुखसंपत्ती वगैरे. हो हो. नमस्कार मित्रांनो, मी धीरज कदम, kokani dhiraj या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज पहाटेच मी सकाळी गावी आलो, गुहागर तळवली माझ्या गावी, आणि खूप छान वाटतंय. आणि बरेच दिवस आपले ब्लॉग येत नव्हते कारण की मुंबईला होतो, कामामध्ये होतो आणि भरपूर बिझी होतो, कारण की सुट्टी घ्यायची होती ह्या टायमाला मे महिन्याची. आणि आज पहाटे आलो, आज रविवार आहे, 11 तारीख आहे आणि आज आमच्या वाडीमध्ये गोंधळ आहे सावतांचा, सावंतवाडी आणि सावतांच्या भावकीचा आज गोंधळ आहे. आणि हा गोंधळ 3 वर्षाने एकदा असतो आणि आज ह्या गोंधळाचीच मी व्हिडिओ बनवणार आहे आणि तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे कोकणात आपण गोंधळ कशाप्रकारे साजरा करतो. आणि पूर्ण आमची भावकी आहे, सावंत भावकी, ही पूर्ण एकत्र झालेली आहे आणि A to Z सगळे गावामध्ये हजर आहेत आणि गोंधळाला प्रत्येक घरातला माणूस या ठिकाणी हजर असतो. 3 वर्षांनी एकदा गोंधळ असतो, त्यासाठी थोडंफार काय मिस झालं असेल तर सॉरी त्यासाठी. आणि आत्ता संध्याकाळचे 6 वाजलेत आणि अजून भरपूर काही गोष्टी आहेत त्या आता मी शूट करणार आहे, तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मित्रांनो चला, तुमचा जास्त मी वेळ घेत नाही आहे. तर चला मित्रांनो, आपण चाललो आहे ज्या ठिकाणी गोंधळ आहे त्या ठिकाणी आणि माझ्यासोबत भाऊ आहे. किती 4 जोडपी आहेत ना भाऊ गोंधळाला?
हो, चार चार.
त्याच्यात 5 जोडपी आहेत ना? 5 जोडपी आहेत आणि त्याच्यात भाऊ पण आहे आणि भाऊ पण ह्या टायमाला गोंधळामध्ये बसलेला आहे. भाऊचा गोंधळ राहिला होता ना भाऊ?
हो, राहिलं होतं.
हां, तर आता 3 वर्षाने एकदा येतो, तर ह्या टायमाला 5 जोडपी आहेत. तर चला आपण जाऊया डायरेक्ट गोंधळाच्या ठिकाणी. आणि काय जोगवा वगैरे मागून झालं, म्हणजे मागून झालेलं आहे मित्रांनो. त्या टायमाला मी नव्हतो तिकडे हजर. नैवेद्य पण दाखवून झालेला आहे आणि आता जे बाकी काय ते आता तुम्हाला यापुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटेल.
हो हो हो. नाही, मागे पण आम्ही ते ह्याला होतं, कुठली कुठली, हां समजलं समजलं, कुठली जांभरला होता होता गोंधळ.
आपलं पोरगा आहे धीरज, kokani dhiraj म्हणून आहे बघा युट्यूबवर.
हां, हा त्यांच्याकडून घेतलं सगळं.
कधी आलास?
आज आलो सकाळी. हो ना, आता आलो मी इकडे.
दिसलंच नाही मग.
मित्रांनो, या ठिकाणी गोंधळाचे जे काका आहेत ते या ठिकाणी ड्युटी तयार करतायत. तर बघा कशा प्रकारे तयार करतायत ड्युटी. काका कुठचे तुम्ही?
ओमळी, ओमळी नारद
उमळीचे,
ओमळी नाथ खिडकी.
खिडकी, नारद खिडकी.
नारद खेमचे.
हा, ओमळी नारद खिडकी गोंधळी.
आणि किती वर्ष आले काका तुम्ही गोंधळ करतायत?
आता जवळजवळ झाले 22 वर्षे.
22 वर्ष.
हो, 22 वर्षे गोंधळ घालतोय आम्ही.
22 वर्ष करतायत तुम्ही गोंधळ.
हो.
मग तुम्ही आता मुंबईला असतात की गावी असतात?
नाही, गावी.
गावी असतात.
हां, हे गोंधळाचे कार्यक्रम असतात ना, तेच आम्ही गावी गावी घेतो करून.
हां हां.
सर्रास दिवाळीनंतर गोंधळाचा कार्यक्रम सुरू होतो, दिवाळीनंतर.
दिवाळीनंतर सुरू होतात.
हो, देवाचे जे पांजीचा गोंधळ होतो, पांजीचा गोंधळ, लग्नी गोंधळ, मुंजीचा गोंधळ.
हां. आणि काका ह्या ठिकाणी जे पाटी आपण जे तयार केले ते काट्यांवरती, ते गोंधळाला कशा
हां हां हां. ह्या मांडासाठी म्हणून 5 काड्या त्या भेंडीच्या, रानभेंडी किंवा 5 काड्या उसाच्या लावल्या जातात.
हां हां
आणि ह्या बाकीच्या आहेत ते फुलं लावली आहेत ती एक देवाला त्या मांडासाठी शो म्हणून येण्यासाठी या काट्यांना फुलं लावून ती मांड सजवलं जातं.
हां. सजवले जातात ना?
हां. आणि हा पांजीचा गोंधळ आहे तो देवाचा आपला 3 वर्षांनी होतो, 3 वर्षांनी.
3 वर्षानंतर.
आणि लग्नी गोंधळ आहे ते एक नवीन लग्न झालं एखाद्या व्यक्ती लग्न झालं की तो लग्नाची ड्युटी म्हणून पांजीच्या गोंधळाबरोबर पाजळली जाते.
हां. हो
असं आहे. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये
हा, दिले दिले.
हो.
या गोंधळाचा जो कार्यक्रम आहे तो आपला भैरी भवानी, हां, त्या गोंधळात सर्रास आपला ते जे कुलदैवत आहे ते सर्रास गोंधळ आपला घातला जातो.
भैरी भवानीचं. हां हां.
आपल्या पूर्व पण चालत आलेली, पिढ्यानपिढ्या चालत आलेली प्रथा.
पिढ्यानपिढ्या चालू आहे आपली परंपरा.
हां, त्याचा गोंधळ हा देवाचा घातला जातो.
आणि कोकणात जास्त प्रकारे बघायला भेटते ना ही प्रथा,
त्या हो, त्यामुळे गोंधळ आपण घातल्यामुळे काय होतं, आपल्या कुटुंबाला सर्वांना सुख संपत्ती लाभते.
सुखसंपत्ती वगैरे. हो हो
त्याच्यामुळं आपल्या देवाला हा गोंधळ जो आहे तो सर्रास 3 वर्षांनी नाही झाला तर पुढल्या वर्षी तरी कमी कमी घालावाच लागतो.
हो हो. लग्नानंतर मेन म्हणजे गोंधळ पाहिजेच.
हां, लग्नानंतर गोंधळ हा होतोच. आणि त्याशिवाय आपलं जे कुलदेवता आहे ते 3 वर्षांनी पांजीचा गोंधळ संपला जातं. 3 वर्षांनी ड्युटी पाजळली जाते देवाची.
पाळली जाते. काका नाव काय तुमचं?
माझं नाव सुभाष रामचंद्र रसाळ, गोंधळी.
हां. तर मित्रांनो, काकाने आपल्याला गोंधळाशी अशी छान प्रकारे माहिती दिलेली आहे आणि थोड्या वेळातनं वेळ काढून काकांनी आपल्याला थोडी माहिती दिल्याबद्दल आपण काकांचे खूप खूप आभारी आहोत. आणि थोड्या वेळानंतर गोंधळ आपण चालू करणार आहोत ना आता?
हो हो हो.
तर थोड्या वेळ 7 वाजले की आपण ड्युटी पेटवणार आहोत. त्याच्यानंतर गोंधळाला मेन म्हणजे खऱ्याप्रमाणे सुरुवात होईल.
आणि प्रत्येकाने आपल्या आपल्या आरती घ्यायची आहे. आरती, ड्युटी, एक काकडे घेणारा माणूस आणि एक चला देवाला आरती ओवाळायची की बाहेर बाजूला नंतर ड्युटी ओवाळायची.
अच्छा थांब. ए उंच जरा. ए उंच. वहिनी त्या विनाला घ्या, विनाला घ्या, गेली माणसं विनाला घ्या. वर धर, वर नाही धरत, बिझी बघतोय. मोठं येत.
पुढे जरा महिला मंडळ आहे तरी बाजूला व्हा, पाठीमागच्या लोकांना दिसत नाही, नाही बसून घ्या, खाली बसून तरी घ्या, मागे लोक आहेत त्यांना दिसत नाही.
तर मित्रांनो, गोंधळाला पाया वगैरे पडून सगळ्या भावकींनी, जे पाहुणे मंडळी आहेत सगळ्यांनी पाया पडून झालेलं आहे आणि आता जेवणाची तयारी चालू आहे. तिखटाचं जेवण आहे. तिखटाचं म्हणजे चिकन, मटन वगैरे ह्या पद्धतीचं जेवण असतं मित्रांनो गोंधळाला. मग आता सगळे जे काही भाविक आहेत, जे काही भावकी आहेत, पाहुणे मंडळी आहेत, ते आता सगळे जेवायला बसतायत. हे भाऊ, काय जेवणाला?
चिकन, व्हेज, भाजी सगळा, वडे मटण, कोकणाचे स्पेशल वडे मटण.
हा
ही आमची मंडळी
कोण कोण मंडळी?
आणि आमचे सावंत गुरुजी आहेत आहे. सावंत गुरुजी.
वाटाण्याची भाजी किती रुपये बोलू?